पूर्वी हा किल्ला चारी बाजूने पाण्यात होता आणि ही खाडी आणि पाठीमागे अरबी समुद्र आहे. हा असा पूर्ण एकत्र होता. आणि हा समोर दिसतो हा पै या साईडला तुम्हाला पाणी होतं, ही गाडी लागली ना त्या साईडला पाणी होतं, म्हणजे जास्त खोल पाणी नव्हतं, कालव्या टाईप पाणी होतं. त्यामुळे येण्या जाण्यासाठी लाकडी पूल असायचा आहे. तो आपण दिवसभर चालू ठेवणार आहोत आणि रात्रीचा काढून टाकणार आहोत, म्हणजे रात्रीचा किल्ल्याचा संपर्क तोडून टाकणार आहोत. आणि चारी बाजूनी पाण्याने घेरलेला असल्यामुळे त्यावेळेचं नाव होतं घेरिया. मी मगाशी म्हणालो इंग्रजांना घेरी आणणारा हा घेरिया, ते त्यामुळे शिवाजी महाराजांनी जेव्हा किल्ला जिंकला सोळाशे त्रेपन्नमध्ये, त्या विजय संवत्सर नावाचं वर्ष चालू होतं, त्या वर्षात जिंकून घेऊन बांधकाम चालू केलंय, म्हणून महाराजांनी या किल्ल्याला Vijaydurg नाव दिलेलं आहे. हे मारुती मंदिर आहे. मूर्ती त्यावेळेस आहे, मंदिराचा जीर्णोद्धार आता केलाय, त्याला बलभीम मारुतीचं मंदिर म्हणतो. पण ढाचा जर बघितला तर मस्जिद सारखा आहे बघा, पण ते आपली संख्या कमी असणार, चारशे ते पाचशेच्या आसपास, आणि मुस्लिम लोक जास्त असणार आहे, चाळीस हजार ते पन्नास हजार. आपण तेवढं त्यांना विरोध करणं शक्य नव्हतं, त्यांच्यापासून आपली देवळं सुरक्षित राहावी कारण ढाचा मस्जिद सारखा ठेवला आहे. रायगडवरचं जगदीश्वराचं मंदिर बघा किंवा जेजुरीचं मंदिर बघा, तशीच मंदिर आहे. यांच्या गनिमी कायद्याचा एक भाग होता. दाढीवाला मारुती आहे तुम्हाला, रामदास स्वामींची अकरा मारुती आहे त्या टाईपमध्ये मूर्ती आहे तुम्हाला.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाल्या Vijaydurg किल्ल्यावर आणि इंग्रजांना घेरी आणणाऱ्या घेरियावर म्हणून टुरिस्ट guide अवधूत पाटील आपलं स्वागत. आणि तो किल्ला पाहणार आहोत तो इसवी सन अकराशे पंच्याण्णव ते बाराशे पाच या काळात शिलाहार संस्थानाचे राजा भोज यांनी बांधलेला आहे. तो पाच एकरमध्ये भाग आहे, तो आतमध्ये तो आपण नंतर पाहणार आहोत. राजा भोज हे मध्य प्रदेश एम पीचे आहेत. एकूण महाराष्ट्रात अकरा किल्ले बांधले, त्यापैकी हा एक होता. कोल्हापूरचा जो पन्हाळा किल्ला आहे ती त्यांची राजधानी होती. नंतर बाराशे अठरामध्ये देवगिरीच्या यादवांच्या ताब्यात गेला आणि दौलताबाद किल्ला. या तेराशे चौपन्नमध्ये विजयनगरचे राजा यादव कृष्णदेवराय कर्नाटक त्यांच्या ताब्यात गेला आणि चौदाशे एकतीसमध्ये बहामनी सुलतान अल्लाउद्दीन अहमद शाह यांनी या जिंकून घेऊन आणि चौदाशे नव्वद ते पंधराशे सव्वीस या कालावधीत बहामनी राज्याचे पाच तुकडे झाले. बहामनी राज्याचे पाच तुकडे म्हणजे आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, बिदरशाही आणि इमादशाही असे पाच तुकडे झाले. यात कोकण प्रांत हा विजापूरच्या आदिलशाहकडे गेला आणि नंतर जवळजवळ सव्वाशे वर्ष किल्ल्यावर विजापूरचं म्हणजे आदिलशाहचं राज्य होतं आणि साधारणपणे सोळाशे त्रेपन्न साली महाराजांनी जिंकून घेऊन नंतर विस्तारीकरण केलं. आणि जो किल्ला पाहणारा सतरा एकर एकोणीस गुंठे एवढा किल्ल्याचा परिसर आहे. म्हणजे अशा छोटा वाटतो, पाचमध्ये गेल्याची भव्यता आमची लगेच लक्षात येते. आणि किल्ले पाहताना आमची एक रिक्वेस्ट असते, किल्ले नेहमी इतिहासात रंगून पाहायचे असतात. मग इकडे घोडे पळत होते, मावळे वावरत होते, तोफांचा गडगडाट होत होता. असे इमॅजिन किल्ले पाहिला तर नक्कीच तुम्हाला आनंद घेता येतोय. म्हणजे आपल्या ज्या शिवरायांनी स्वराज्य मिळवून दिलंय आणि ज्या लहानाची मोठी झालो त्यांचं मूर्तिमंत रूप असं ठेवून म्हणजे आपण म्हणतो शिवरायांचा आठवा रूप, शिवरायांचा आठवा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी, असं मूर्तिमंत रूप असं किल्ले पाहिला तर नक्कीच तुम्हाला आनंद घेता येतो. म्हणजे एक तास दीड तास जो काही किल्ला फिरणार आहोत त्यामुळे भाग जरा बाहेर ठेवून एक सोळाव्या सतराव्या शतकातले मावळे येऊन एक तसा वावरण्याचा प्रयत्न करा. तुमच्या अंगात वीररस संचारला पाहिजे, अंगात शहारे वगैरे उठले पाहिजे आणि असं किल्ल्याचं सादरीकरण व्हायला पाहिजे. कारण किल्ले आपल्या ज्ञानात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या खूप भर टाकत असतात, पण या दुर्गरचना न कळल्यामुळे आपली फसगत होते.
तुम्हाला एक दुर्दैवाची गोष्ट अशी सांगावीशी वाटते की बऱ्याच भारतीयांना महाराजांचं महाराजांचं महत्त्व जास्त पटलेलं नाही आहे, पण बाहेरच्या देशात महाराजांचं महत्त्व जास्त पटलं आहे. आणि व्हिएतनामसारखा एक छोटासा देश ज्यांनी अमेरिकेला एक दोनदा नाही तर सलग आठ वेळा चौकीबळ करून सोडलं आहे. आणि ज्या मिलिटरीचे सेनापती होते हो ची मिन्ह म्हणून, यांचा ज्या इंटरव्ह्यू घेण्यात आला आणि ज्या त्यांना प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही अमेरिकेत एवढा सक्सेस कसा मिळवलात, तर हे प्रांजळपणे सांगितलं की आम्ही काही केलं नाही, इंडियासारख्या देशात शिवाजीराजांचे कर्तबगार राजे होऊन गेले, यांचा गनिमी कावा हे टेक्निक वापरलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे आम्हाला एवढा सक्सेस मिळाला आहे. तेवढं बोलून थांबत नाही तर ते पुढे असं बोलतात, मी जेव्हा मरेन आणि जेव्हा माझी कबर बांधाल त्या कबरात स्पष्टपणे इकडे शिवरायांचा मावळा विसावला आहे. एवढं महाराजांचं मत त्यांना पटलेलं, पण आपल्याला तेवढं पटलं नाही आहे. मग सध्या भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे जेव्हा फाशीवर गेले त्यात त्यांना सुद्धा त्यांची शेवटची इच्छा विचारण्यात आली. त्यात त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्हाला shivaji maharaj समाजाचं दर्शन घ्यायचं आहे आणि मगच आम्ही फाशीवर जाऊ. म्हणजे एवढं महाराजांचं महत्त्व होतं, मला आपल्याला तेवढं कळलं नाही आहे. आणि सध्या सत्ता देशाच्या मिलिटरीचा महाराजांच्या गनिमिकाचे धडे शिकवले जात आहेत की अमेरिकेसारख्या देशात वेस्टर्न पॉईंटला सुद्धा महाराजांच्या गनिमिकाचे धडे शिकवले जातात, पण आपलं सरकार तिकडे लक्ष देत नाही. आपलं सरकार उलट इतिहासातले धडे कमी करत जाते. हा जिबीचा दरवाजा आहे. जिबीचा दरवाजा म्हणजे आघाडीचा दरवाजा असतो, म्हणजे चढायची पहिली सुरुवात तुम्हाला इकडून असते. हा फर्स्ट एंट्रन्स आहे. पारसी शब्द आहे, त्यांना फरक वाटतो, तो त्याचा शब्द आहे. आपण म्हणतो खबरदार जर टाच मारणी जाल पुढे चिंतड्या उडविना राई राई असे म्हणून आपले आघाडीचे पाव मावळे तिकडे अहोरात्र पारा देत उभे असतात. या किल्ले पाहताना शंका येते, किल्ले एवढे टिकतात कसे काय? तरी बाहेरची तटबंदी काही काही ठिकाणी मेल फिमेल लॉकिंग पद्धतीने बनवली आहे, म्हणजे पुलिंगी स्त्रीलिंगी दगड असे मी आत लॉक केलेत. आपण हेमाडपंथीय बांधकामाचा नमुना असं म्हटलं जातं. म्हणजे जुनी मंदिरं बघितलात की हा कोल्हापूरचं महालक्ष्मीचं मंदिर बघा, तो हेमाडपंथीय बांधकामाचा नमुना आहे. त्याच्यात प्रामुख्याने गुळ, चुना, शिस असं मटेरियल वापरलं आहे. तर काही काही ठिकाणी राळ, कात्या, हिरड्याची पानं, चुनखडी असं बाइंडिंग मटेरियल वापरलं आहे, पावसाचं पाणी वगैरे आत जाऊ नये म्हणून. आणि संपूर्ण तटबंदीला मला तुम्हाला असे पांढरे पांढरे स्पॉट दिसतात, हे नुसते बुजवलेले स्पॉट नाही आहे, हे सगळं खाडीवरून आक्रमण झालंय आणि तोफगोळे बसून नंतर ते बुजवण्यात आले. मग सतराशे अठरामध्ये ब्रिटिश गव्हर्नर होते वॉल्टर बून, यांनी सह दोन दिवस तोफांचा भडीमार केलाय आणि हे तोफगोळे बसून नंतर ते बुजवण्यात आले. म्हणजे हा एवढा खड्डा पडतोय साधारण तुम्हाला.
बापरे.
म्हणजे सतराशे अठरामध्ये ब्रिटिश गव्हर्नर होते वॉल्टर बून यांनी सह दोन दिवस तोफांचा भडीमार केला आणि तोफगोळे बसून नंतर ते बुजवण्यात आले. नंतर एक किल्लेदार ते कान्होजी आंग्रे, त्यांच्या मुलीचं नाव लाडूबाई, हिच्या अभयावृत्त गडाशी बरीचशी मंडळी बाहेर गेली आणि पावसाचे दिवस होते, तर मोकासना हल्ला केलाय. याच्या कवीमध्ये यांनी चार पंक्ती केल्या. यांचं म्हणणं असं होतं, पाण्यातल्या शंडजरांचे बंड पाळलेला आहे, विजयवंत गाजाला चौकडे Vijaydurg घेरिया. म्हणजे इंग्रजांना अक्षरशः शंड म्हटलंय. सर दोन दिवस तोफांचा भडीमार करत होते, पण इंचरसुद्धा दगड हलवू शकले नाही, म्हणून इंग्रजांना शंड असं म्हटलं. तर त्यांचे अधिकारी डगलस म्हणतात, आम्ही विजयदुर्ग तोफांचे गोळे डागले खरे, मग काही उपयोग झाला नाही, ते आपसाचे बोळे बसतात तसे बसलेत आणि बाजूला होऊन पडले. एवढ्या किल्ल्याचं वैशिष्ट्य आहे.
आणि वरती तुम्हाला छोटे छोटे ओले आहेत, एकदम वरती आहेत छोटे छोटे, ते धनुष्यबाण किंवा बंदुकीने मारण्यासाठी असतात.
हम्म, हम्म,
याला अशी जंगी असं म्हणतोय. म्हणजे आपण शब्दप्रयोग वापरतो, जंगी मारामारी झाली तर त्याचा शब्दप्रयोग आहे. धनुष्यबाणाची किंवा बंदुकीचे मारे असणार आहेत. आणि खालचे मोठे आहेत, हे पावसाचं पाणी जायला की हवा पास होण्यासाठी असतात.
हम्म, हम्म,
आणि हे पाठीमागचे चौकोन आहेत, हे मधले चौकोन आहेत ना, याला आपण फांजी म्हणतो.
हम्म.
या तोफगाडा ठेवणार आणि खाडीवर आक्रमण चढवणार. तोफगाडा व्हायब्रेशन मागे येतो, रिकॉल येतो, तर मागे येऊन म्हणून त्याला उतार दिलाय, स्लोप दिलाय. याला आपण दुर्गरचना म्हणतोय. आणि या समजावून घेणं आपल्या खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे तुम्ही जे आमच्याकडे येता तर आम्ही तुम्हाला सांगत असतो की आजचा दिवस तुमचा सुवर्णाक्षरात लिहून ठेवण्यासारखा दिवस आहे. म्हणजे केव्हा म्हणजे तुम्ही महाराजांचे म्हणजे युगपुरुषांचे किल्ले बघताय आणि किल्ले आणि महाराष्ट्र माध्यम ठेवून काहीतरी आउटपुट घेतला पाहिजे. म्हणजे इतिहासकार गोनी दांडेकर म्हणतात, तुम्ही डोळे असून किल्ले पाहू शकत नाही, कान असून किल्ले ऐकू शकत नाही आणि पाय असून किल्ले चालू शकत नाही. म्हणजे किल्ले पाहायचे नसतात तर ते अनुभवायचे असतात. म्हणजे दांडेकर स्वतंत्र असा अभ्यास आहे, त्याला दुसरा टप्पा असं नाव द्या. मला दोन टप्प्यात किल्ला दाखवतो. एक म्हणजे या दुर्गरचना समजावून घेणे, या आम्ही तुम्हाला सांगितलं आमच्या लगेच लक्षात येत आहे. पण दुसरा टप्पा जरा अवघड असतो. दुसरा टप्पा असा असतो, या तटबंदी तुम्हाला जिवंत करायच्या असतात, या तटबंदी तुम्हाला खुणवतायत की आम्ही आम्ही का सोपानचा मारा झेलून मजबूत राहिला आहोत. तसं अशात कुठल्याही संकटात अडकू नका, कुठलं टेन्शन वगैरे घेऊ नका, डॉक्टर पण खर्च कमी होतो की नाही. हा दुसरा टप्पा आहे आणि याच्या लक्षात अंमलबजावणी करणे नक् नक्कीच त्याचा फायदा मिळतो. म्हणून किल्ले माध्यम तो उचलला गेला पाहिजे. आता आपल्या एकविसाव्या शतकातलं जीवन आहे, फास्ट जीवन आहे, आपल्या बारीक सारीक गोष्टी टेन्शन लगेच येतं, म्हणजे खर्चटलं तरी टेन्शन येतं. पण महाराजांनी जर सोळाशे टेन्शन घेतलं असतं, म्हणजे महाराजांना सगळं शून्यातून निर्माण करायचं होतं, तर महाराजांनी जर सोळाशे टेन्शन घेतलं असतं तर आपल्या स्वराज्य हा तीन अक्षरी शब्द आहे, मग तो मिळाला नसता. टेन्शन वगैरे घेऊ नका, टेन्शन घेऊन कुठलेही प्रॉब्लेम सुटत नाही, उलट ते वाढत जात आहेत. म्हणजे आपण काय करतो, नुसतं shivaji maharaj की नुसतं जय म्हणतोय, म्हणजे प्रेरणा घेण्याचा तो टप्पा आहे तो कुठेतरी बाजूला पडत चालला आहे आणि किल्ले माध्यमातून तो उचलला गेला पाहिजे. माहिती घेत पुढे जात, काय शंका वगैरे असले तर विचारा.
हा मधला होल कशासाठी?
याच तोफेसाठी आहे, याला फांजी म्हणतो आपण. तोफगाडा मागे येतो ना, तो मागे येऊ नये म्हणून त्याला उतार आहे.
आता आपण किल्ल्याची भौगोलिक पार्श्वभूमी समजून घेऊया. तुम्हाला हे समोर दिसतं आपण शुक नदीची खाडी म्हणतोय, म्हणजे ही वाघोटन नावाची खाडी आहे. इकडून एक चाळीस किलोमीटर लांबीपर्यंत पसरली आहे. मुंबई गोवा महामार्गावर खारेपाटण म्हणून गाव आहे, तिथपर्यंत गेलेली आहे. पलीकडचा डोंगर तो राजापूर तालुका, रत्नागिरी जिल्हा. हा सिंधुदुर्ग जिल्हा, देवगड तालुका आहे. तटाची उंची समुद्रसपाटीपासून सांगितली जाते ती छत्तीस मीटर आहे आणि सत्तावीस बुरुज आहेत. वीस बाहेरच्या साईडला आहेत आणि सात आतमध्ये आहेत. सत्तावीस बुरुज आहेत. असा तिहेरी तटबंदीचा किल्ला. याच्या खाली पहिली तटबंदी आहे, हे दुसरी तटबंदी आहे आणि तिसरी, आणि याच्या, याच्या आतमध्ये एक किल्ला आहे, याला आपण तिहेरी तटबंदीचा किल्ला म्हणतो. मग किल्ल्याला जेवढा तटबंदी किंवा दरवाजे जास्त आहेत तेवढं किल्ल्याचं संरक्षण जास्त, किल्ल्याला तटबंदी जास्त आहे. म्हणजे जंजिरा बघितला असाल किंवा सिंधुदुर्ग जर बघितला असाल तुम्हाला तिकडे सिंगल तटबंदी आहे, किल्ल्याला तिहेरी तटबंदी आहे. तिहेरी तटबंदी असलेला एकमेव जलदुर्ग आहे. तो समोरचा बीच दिसतोय तो माडबनचा बीच आहे. याच्या पाठीमागे जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प आहे.
हा पुढे मुख्य दरवाजा आहे, याला मेन गेट म्हणतो किंवा महाप्रवेशद्वार म्हणतो. ह्याची बांधणी म्हणा डाव्या बाजूला वळवून बांधलेली आहे. याला गोमुख पद्धतीची बांधणी म्हणतो किंवा गोमुख रचना बोलतो. ह्याला आपल्या भाषेत लपवलेला दरवाजा म्हटलं जातं. म्हणजे जोपर्यंत आपण दरवाजासमोर जात नाही तर दरवाजा दिसत नाही. ह्याच्यामागे चार प्रमुख कारणं असतात. पहिलं म्हणजे शत्रूला पटकन दिसू नये म्हणून. शत्रूच्या जिबीच्या दरवाजाने आत आला तो गोंधळणार, त्या गोंधळलेल्या द्विधासे आपण त्याला जंगीमधून टिपायचं असतं, गनपॉईंट्समधून टिपणार आहोत. दुसरं कारण म्हणजे हत्ती घोड्यांचा वेग कमी होतोय, चढणे आणि परत टळणे त्यांची झाड सुद्धा दरवाजा जोरात बसू शकत नाही. तिसरं कारण म्हणजे लाकडी ओंडकण फक्त सरळ आणणार आहोत, वाकडा जाणार नाही, त्याची धडक सुद्धा दरवाजा जोरात बसू शकत नाही. आणि चौथं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे तोफगोळ्यांचा मारा हा तटबंदीला बसतो, दरवाजा जाऊ शकत नाही. तर दरवाजा फोडण्याची शक्यता खूप कमी असते. आणि सगळे किल्ले बघा तुम्हाला असेच दरवाजा मिळतात. रायगड बघा, प्रतापगड बघा, जंजिरा बघा किंवा सिंधुदुर्ग, तुम्हाला असेच दरवाजे आहेत. आणि आपले जास्त करून माणसं उजव्या हाताची असतात, राईट हँडेड असतात. आपण खालून मारा केला की तो तटबंदीला बसणार, आपल्याला नाही बसत. आपण वरून मारा करणार, आपला हा उजवा हात पडणार आहोत आणि आपला जोरात प्रेशर नाही बसतो. शिवाय पुढे निमुळता होत गेल्यामुळे पुढे शत्रुसेनेला कमी बसतं आणि परत आपण त्यांना वरून आरामात मारतो. आणि हा शेवटचा तोफगोळा इथपर्यंत बसला, तो पांढरा दिसतोय, याच्या पुढे जाणार नाही आणि कुठल्या दंगाने मारा केला तो दरवाजापर्यंत जात नाही, आपला दरवाजा दिसत नाही.
हा मुख्य दरवाजा आहे. हा प्रत्येक वेळी एवढा मोठा दरवाजा उघडणं शक्य नव्हतं आणि खाली छोटा दरवाजा असणार, याला आपण दिंडी दरवाजा म्हणतो. आणि लोखंडी खिळे मुद्दाम ठेवलेत, हत्तीने जर धडक दिली तर जखमी आहे या उद्देशाने, आणि लाकडी ओंडका आणला तर तो त्याच्यात अडकणार आहे आणि माये त्याला त्रास होतोय. तसे पलीकडच्या भिंतीतून एवढं मोठं लांब लाकूड येणार आहे, तिकडे अडकतं, त्याला आपण आडणं म्हणतो, अडसर म्हणतोय किंवा आगळ म्हणतोय. आणि इकडे जे पहारेकरी असतील ते प्रत्येक वेळी उभं राहणं शक्य नाही, ते चोवीस तास उभं राहू शकत नाही, ते दमणार आहेत. आणि तात्पुरता आराम करण्यासाठी त्यांना हा भाग होता, याला आपण देवडी म्हणतोय. म्हणजे आत्ता श्वासमन केबिन जर बघितला तर अशाच असतात, तर त्या छोटे आणि एसी झाले. असे पूर्ण सागवान लाकूड आहे, हे आपण वर्षानुवर्ष पाण्यात भिजत ठेवणार आहोत, याच्यावर जे साल गोलले की ते निघून जाणार आहे आणि ते वापरले जातात. याला सीझनिंग पद्धत म्हणतोय, म्हणून हे मजबूत लाकूड आहे अजून. हा वरती नगारखाना आहे, सनई चौघडे वगैरे वाजवण्याची जागा आहे. नगारखाने मुख्यतः मुख्य दरवाजा वरती असतात, बाकी कुठे नसतात. आणि हा पूर्ण किल्ल्याला मेसेज सुद्धा पास करायचा, म्हणजे कोणी जन्मला, कोणाचा मृत्यू वगैरे झाला किंवा राजे येणार असतील, आक्रमण वगैरे होणार असेल तर तिकडे विशिष्ट पद्धतीने वाजवलं जायचं. हा पूर्ण किल्ल्याला मेसेज मिळायचा आहे. म्हणजे पूर्वी मेसेज पास करण्याचे दोनच टेक्निक होते, एक म्हणजे ध्वनीचा प्रकाश, लाईट अँड साऊंड, नक्की दूर असला अतिशय वेगवान रीतीने मग तो मेसेज पोहोचवला जायचा. बस तोफेचे दोन प्रकार असतात, एक ओथीव तोफ आहे आणि एक बांगडी तोफ. त्याच्यापैकी बांगडी तोफ आतमध्ये, तिकडे आपण तोफेची सविस्तर माहिती घेत नंतर. म्हणजे ही छोटी तोफ आहे तुम्हाला. तो वरचा गोळा दिसतो तो लोखंडी गोळा आहे, त्याच्या आपण कुल्फी गोळे म्हणतो. त्याच्या आतमध्ये आपण परत दारू ठासून भरणार आहोत. वरती शिशाने किंवा शरीराने पॅक केलं जाणार आहे. तोफेच्या तोंडी याच्यावरती कुलूप असतात, त्याला कुल्फी गोळे म्हणतो. आपण ह्या तोफेच्या तोंडी जातात आणि मग जाऊन आदळून फुटणार आहेत, म्हणजे पुढे लागून किंवा दारूचं पॉयझन होऊन किंवा शरीराचं पॉयझन होऊन मग तो शत्रू नंतर मरणार आहे. तर खालचा मोठा दिसतोय तो दगडी गोळा आहे, म्हणजे मुख्य दला शत्रू आला चुकून तर नुसते आपण वरून अंगावर सोडणार आहोत, त्याचा तोफेत नाही वापर केला जायचा, हे नुसते वरून अंगावर सोडले जातात हँड बॉम्ब सारखे.
हा खलबतखाना आहे. खलबतखाना म्हणजे गुप्त चर्चा करण्याची जागा आहे. गुप्त चर्चा, खलबतखाना, खलबतखाना म्हणजे गुप्त चर्चा करण्याची जागा आहे. आपण सिक्रेट कॉन्फरन्स म्हणतो तिकडे होणार त्यावेळची, आणि त्याच्या स्ट्रॅटर्जी इकडे डिस्कस केल्या जायच्या. आपल्या सदर म्हणजे दरबारचा बघा प्रत्येक किल्ल्यावर बघायला मिळतो, पण खलबतखाने जास्त करून कुठल्या किल्ल्यावर बघायला मिळत नाहीत. खलबतखाने फक्त राजधानीच्या किल्ल्यावर असतात, बाकी कुठे नसतात आणि कॅपिटलच्या फोर्टवर असणार आहे. म्हणजे आपल्या स्वराज्याची पहिली राजधानी राजगड आणि दुसरा रायगड, तिकडे तुम्हाला खलबतखाने बघायला मिळते. महाराजांनी सोळाशे चौसष्ट साली आरमारा स्थापना या किल्ल्यावर केली, त्यामुळे आरमाराचा राजधानीचा किल्ला, नेव्हीच्या कॅपिटलचा फोर्ट आहे, त्याकडे तो आपला खलबतखाना बघायला मिळतो. या दगडांना डोळ्यांना येण्यासाठी बारीक बारीक छिद्र आहेत, म्हणजे एकदम पोरस दगड आहे, त्यामुळे आतमध्ये आवाज घुमतोय. बाहेर लाकडी दरवाजा असायचा, बाहेर दोन पहारेकरी उभे केले जाणार आहेत आणि मग आतमध्ये चर्चा चालू असायची. चर्चा चालू असताना जवळपास कोणाला फिरकू द्यायचे नाही. म्हणजे आपली देवळं बघा तुम्ही गोलाकार असतात, त्यात आवाज वगैरे काही घुमत नाही, आपल्या दगडांची रचना व्यवस्थित नसते. तुम्ही जर विजापूरचा गोलघुमट बघितला असाल किंवा गोळकोंड्याचा किल्ला बघितला असाल, तिकडे असा आवाज घुमतो, तसा इकडे पण आतमध्ये आवाज घुमतोय.
मग त्याही लाईट नाही आहे, माईक सिस्टीम नाही, त्या हळूचाच बोललेलं क्लिअर ऐकू गेलं पाहिजे हा उद्देश आहे. म्हणजे महाराजांना त्यावेळी कळलं की आपला समुद्रावर जागता पारा हवा आणि कुठे आपला नेव्हल बेस हवा हे महाराजांना सुचलं. तर मुघलांना सुचलं नाही, इंग्रजांना सुचलंय. नाही, ज्याच्याकडे आरमार त्याचा समुद्र असं असणार आहे. त्याही मराठी आरमाराचं जनक किंवा फादर ऑफ indian navi असं shivaji महाराजांना म्हटलं जात आहे. आणि कान्होजी आंग्रांना सरकेल हा किताब या किल्ल्यावर दिलाय. म्हणजे आपण सरनोबत म्हणतो की हा सरलष्कर म्हणतो, तसा आरमारातला सर्वोच्च किताब होता सरखेल. राजाराम महाराजांनी त्यांना सोळाशे अठ्ठ्याण्णव साली सरखेल हा किताब दिलाय आणि मग त्यांच्याकडे पूर्ण कोकण प्रांत देऊन टाकलाय. म्हणजे कान्होजी आंग्रांचा समुद्र एवढा वचक होता की त्यांना जमिनीवरची मगर आणि पाण्यातला शार्क अशी इंग्रजांनी उपमा दिली. एवढ्यांचा वचक होता. मग त्या इंग्रज, पोर्तुगीज, डच यांची जहाजं आपल्या समुद्रातून फिरायचे, आपण त्याकडून दस्तक म्हणजे टोल वसूल करायचे आणि जर त्याने हस्तक दिलेला नसेल आणि जर ते जहाज असेल, या जहाजाची जी मालमत्ता असेल ते जप्त करून इकडे आणून ठेवायचो. एवढ्यांचा वचक होता. त्या समुद्राचा प्रति शिवाजी असं म्हटलं जातं कान्होजी आंग्र्यांना.